नमस्कार मित्रांनो, तर आम्हाला रमीवाल्यांची एक ॲड आली, म्हणजे आम्हाला म्हणजे मला आली सोडा. मग आमचा मोनेश MB 400 MB 200 MB.
क्या देख रहा भोसड़ी के धर दे.
MB म्हणजे काय? मोनेश बोटे असं यांचं पूर्ण नाव आहे, म्हणून आम्ही 150 MB 200 MB असणे म्हणून टाकतो. हे खाणे खिने टेलर आहे, आणि प्रत्येकाची फाटलेली शिवत असतात आणि कोणाचं फाटलेलं नसते ती मुद्दाम फाडून शिवून टाकतात.
तर ॲड करायला गेलतो, तर ॲड करताना असा विषय झाला की मला पाठवण्यात झाले म्हणून नाही असली चेष्टा करायला नाही, कंप्लीट मध्ये डोकं फिरलं कंप्लीट. तर तुम्हाला बघायचं असेल का नाही ते व्हिडिओ. आणि महत्त्वाचा विषय त्यात काय माहिती आहे, त्या व्हिडिओमध्ये एक असा सीन आहे, ते सीन तुम्हाला घाबरला नाही माहित नाही, पण ते व्हिडिओ बघा तुम्ही, मध्ये कुठे आहे ते सीन. हे कंपनीच्या बाईचा फोन येते रिचार्जसाठी, तर त्या बाईला खुयात करते, ती म्हणते एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा, तर काय नाही ते बोलते वंगाळ चार. तर तुम्ही बघा त्यात काय काय बोलते. आणि आवडल्यावर तुम्ही सांगा मला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, सगळं करा.
तर मित्रांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, पण या गेममध्ये तुमचा टाइम वेस्ट होतोय. तर मी अशी गेम घेऊन आलो आहे की तुम्ही घरी बसल्या बसल्या दररोज 2000 रुपये कमवू शकता. तर तुम्ही माझ्या अर्निंग स्क्रीनवर बघू शकता. 2000च्या पाठच होईना, कसं करायचं काय समजेना. मी आज एवढे पैसे कमवते. तर मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो गेम कसा खेळायचा.
आडवा, अरे अरे आडवा धरलाय की मी.
2000 पर्यंत म्हटलास की नाही, तिथनं पुढे ते 2000च्या पुढे आहे की नाही, तसाच उभार आणि 2000च्या पुढे परत आई.
तसाच उभा, तसाच उभा.
इथं करी.
म्हण रे, ह्याला काय येते?
रुको जरा, सबर करो.
कसं आहे ते तुला दाखवतो, ऐक. चेष्टा करू नको सर, हे पाठ होईना झाली मला.
मी सांगतो की आई मित्रांनो थांबा.
चेष्टा करू नको. तर असं कसं आहे माहिती आहे का?
युट्यूबला टाकणार नाही रे आपण, ह्यो. टाकायचं आहे का युट्यूबला?
ते कसं करायचं तुला सांगतो.
आतापर्यंत मी किती पेंड्या आणल्या आणि किती विकल्या. कोणाचा जिओ मारणार आहे बॅलन्स.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
कट झाला मग. हा, अहो एक दाबायला इथं घोडं चाराय आली मी, दोन पण दाबू शकत नाही, कारण घोडं सुटल्यावर काय करू?
अभी मजा आएगा ना.
पण बोला की मॅडम. हा, अहो एक दाबाय मग आणि तेच सांगा लावली मी. एक दाबल्यावर घोडं पळून गेला, काय करू मी? दुसरं काय तरी दाबाय सांगा. मॅडम, मॅडम ठेवला फोन.
कंपनीचा फोन आले की असं करते बेने. हे कंपनीचा फोन आले की असं करते बघा. एक दाबा म्हटले की दोन दाबते, दोन दाबा म्हटले की तीन दाबते, आणि मध्येच म्हणते दुसरं काहीतरी दाबाय सांगा की हे दाबून वैताग आलाय आम्हाला. हा, काय करायचं या भाड्याला?
भाड्याचा गुंड्या.
तर भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळतायच, पण ह्या गेममध्ये तुमचा टाइम वेस्ट होतोय. तर विसरलो.
मी सांगतो दुसरं, 2 मिनिट थांब. मी सांगतो याला काय येऊन झालं. मित्रांनो, मी कांद्याची पोती.
चेष्टा करू नको रे मोन्या. कांद्याची पोती घेऊन काय करायचे तिथं? बरं व्हिडिओ करून इन्स्टॉल टाकलं, पैसे मिळते रे.
हा, बरं थांब. मित्रांनो, मी काय ते म्हणत
हे या रांडीच्यामुळे का नाही मला काय पाठवण्यात आले. कसं आहे तर भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, तर ह्या गेम मध्ये तुमचा टाइम वेस्ट होते. तर मग वाट कसली बघताय?
मग तिकडे उसाकडे कुठं, उसाकडे बघून कुठं इकडे बघ की.
या इकडे. सॉरी, पाठ होईना झाले तुमचं तोंड बघून. तर भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, तर ह्या गेममध्ये तुमचा टाइम वेस्ट होतोय. तर मी एक अशी गेम घेऊन आलो आहे जे खेळून तुम्ही घरी बसल्या बसल्या रोजचे 2000 रुपये कमवू शकता. तर तुम्ही माझ्या अर्निंग स्क्रीनवर बघू शकता. 10 रुपये 20 रुपये पासून मी सुरुवात केली. तर माझे
माझं गावात कापून झालेलं आहे खुरपं, तेवढं केव्हा बांधावर.
थांबा ऐकतो. भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, पण या गेममध्ये तुमचा टाइम वेस्ट होतोय. तर मी असा गेम घेऊन आलेला आहे जो खेळून मी दररोज घरी बसल्या बसल्या 2000 रुपये कमवतोय. 10 रुपये 20 रुपये यापासून मी सुरुवात केली.
नाही नाही, त्यालाच येते ते म्हणून दे. थांब जरा.
तर तुम्ही माझी अर्निंग स्क्रीनवर
त्याच्यावानी म्हण की मर्दा दोन कांद्याची पुती आणलेली.
2000 मी आज एवढे पैसे कमवते. तर मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो गेम कसा खेळायचा. जर तुम्ही साइन अप आणि रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला 41 रुपये भेटतं. तर मित्रांनो, मी आता गेम स्टार्ट केलाय, ड्रॅगन वर्सेस टायगर. तर मी टायगरवर 10 रुपये लावले. अरे यार, मी हरलो. तर बघ आता काय करायचं.
खरोखर मागणं टायगर येईल.
अरे असं म्हणते हे थांब हे.
ट्राय करून टायगरवरती 30 रुपये.
भावांनो, मी सांगते ऐका. अं, अं, थांब, 2 मिनिट थांब थांब जरा, थांब जरा. ते इकडे बघ ना, इकडे बघ. भावांनो, ते काय म्हणायचं होतं?
अरे यार भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, पण या गेममध्ये तुमचा टाइम वेस्ट होतोय.
भावांनो, तुम्ही कांदा बटाटो विकतायत, मग ती कांद्याची पुती आणि बटाट्याची पुती एकसारखी मिळून आणा आणि ती संपली मग घरला जायचं. कशाला इथं बसायचं?
ए जरा. तर भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळतायत, तर मी एक असा गेम घेऊन आलेला आहे, तुम्ही गावात जाऊन गोट्या घेऊ शकता नाही गंडी खेळू शकता हिंदी गंड्यानं. ती जमाना झाली रे. या मा शक्ती दे ना या अंजली.
थांब, सूर्य तोंडात पड.
या मा शक्ती दे ना.
आज आलेलो आहे आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, आज हम इधर आए थे खेत में, वो खेत में उपाड़ने के लिए आए थे गवात बिवात. सॉरी, हम तसलं काय करने को आए नहीं थे. आम्ही आज दो एक प्रमोशन का वीडियो करने के लिए जो आपको दिखाना चाहता हूँ हम ये वाला असा गेम घेऊन आलेला आहे जो खेळून मी. भावांनो, PUBG free fire ही गेम तर तुम्ही खेळताय, पण या गेम मध्ये तुमचा टाइम वेस्ट होते. तर मी असा गेम घेऊन आलेला आहे जो खेळून मी दररोज घरी बसल्या बसल्या 2000 रुपये कमवतोय. 10 रुपये 20 रुपये या. हे माझाच व्हिडिओ आहे, हे मी मारलेला. खरं आता आठवण झाली कसा मारला आणि मला ते कळण झाले ते ही
मला येईना आले हो.
हे कडव आहे का नाही, एवढं बाद आहे तुम्हाला सांगतो, भयानक बाद आहे.
दोन कांदे
मध्ये मध्ये काय तर बोलते आणि ती लक्षात न जाते. मगाशी म्हटलं तर भावानं मी 5 कांद्याची पोती आणली, त्यातली मी 5 आणली, घरात 3 ठेवली, 2 विकाय नेली, 2 विकलीत राहिली, तर माझ्याकडे किती 3 राहिली. तर तुम्ही पण अशी कांद्याची पोती आणून विकू शकता आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या पैसे कमवू शकता असं म्हणायला आहे. हा, जर तुम्हाला कांदे घ्यायला जमत नसेल तर कोथिंबीर घ्या, रुपयाला 2, रुपयाला 2 कोथिंबीर विका, कांद्याची पात विका, मेथी विका, शिपू विका, पोकळा विका, गाजर विका.
पैसेच पैसे, पैसेच पैसे, घे के घे के, भर के पोते भर, पोते भर.
हे होईना झाले बाबा, बंद कर व्हिडिओ.